पुरवठा योजनेचं उद्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन आहे. सर्वप्रथम आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, विक्रमदादा समर्थक आम्ही या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या भूमिपूजनाचं स्वागत करतो की जी योजना तत्कालीन आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली आणि तत्कालीन नगराध्यक्षा शुभांगीताई बनेनवर यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सर्वच नगरसेवकांनी एकत्रित येऊन या संदर्भात नगरपालिकेमध्ये दोन हजार बावीस मध्ये ठराव केला की जत शहरात जी तत्कालीन किंवा आता सध्याची जी पाणी पुरवठा योजना आहे ती जुनी झालेली आहे. नवीन पाणी पुरवठा योजना भविष्याचा तीस वर्षाचा वेध घेऊन तयार करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं नगरपालिकेमध्ये त्याचा ठराव झाला. ठराव झाल्यानंतर त्याच्या अनुषंगानं परत लगेच त्याचा सर्वे करणे, सर्वेक्षण करणे, त्याचा प्रस्ताव तयार करणे अशा संदर्भात टेंडर निघालं. त्या टेंडरलाही तांत्रिक मान्यता, प्रशासकीय मान्यता मिळाली आणि इन्फ्रा प्लॅन कोल्हापूर यांना ते टेंडर मिळालं. त्यांच्याकडे सुद्धा तत्कालीन नगराध्यक्षा बनेनवर ताई असतील, सर्व नगरसेवक असतील, दादांचे स्वतः विक्रमसिंह दादा असतील, वेळोवेळी आम्ही बसून चर्चा करून प्लॅन करताना कशा पद्धतीनं हे शहराला पाणी पुरवठा तीस वर्षाचा वेध घेता येईल अशा पद्धतीचा वेध घेतला आणि तशा पद्धतीनं प्लॅन तयार केला. तो प्लॅन तयार केला, तो प्रस्ताव तयार केला. हा प्रस्ताव तयार केला आणि त्या पद्धतीनं शासन मान्यतेसाठी किंवा पुढील तांत्रिक मान्यता असेल, प्रशासकीय मान्यतेसाठी आम्ही प्रस्ताव सादर केला. हे दोन हजार बावीस पासून आलेली प्रक्रिया आहे आणि वेळोवेळी यात वेळ निघून जात होता. त्यावेळेस तांत्रिक मान्यता सुद्धा दोन तीन वेळा बदलावी लागली. अंतिम तांत्रिक मान्यता आपल्याला अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस ला मिळाली आणि चार तीन दोन हजार चोवीस ला याला प्रशासकीय मान्यतेसाठी हा प्रस्ताव सादर झाला. विक्रमसिंह दादा सावंत हे तत्कालीन आमदार होते. त्यांनी वेळोवेळी या पाणी पुरवठ्याच्या स्कीमबद्दल, पाणी आरक्षणाबद्दल किंवा या स्कीमच्या मान्यतेबद्दल, या स्कीमच्या निधीबद्दल वेळोवेळी विधानसभेमध्ये आवाज उठवलेला आहे. विधानसभेमध्ये नुसता आवाज उठवलेला नाही तर तत्कालीन जलसंपदा मंत्री असतील, पाणी पुरवठा मंत्री असतील यांच्याकडे स्वतः जात होते. त्यात वेळोवेळी त्याच्या बैठका झालेल्या आहेत आणि त्या बैठकांमध्ये पाणी आरक्षणाला मान्यता घेतलेली आहे. मग खऱ्या अर्थाने या योजनेला गती मिळाली आणि या योजनेला अंतिम रूप मिळालं ते विक्रमसिंह दादांच्या काळातच मिळालं आणि त्यावेळेस या योजनेला मान्यता मिळाली, टेंडर प्रोसेस चालू झाली आणि नेमकी त्याच दरम्यान आपल्याला आचारसंहिता किंवा निवडणुकीला सामोरं जावं लागलं. या पूर्ण प्रक्रियेमध्ये विद्यमान आमदारांचा कुठेही सहभाग नव्हता.
परंतु त्यांच्या काळात आज ते भूमिपूजन होत आहे. या भूमिपूजनाचं आम्ही स्वागत करतो. आमची सर्व जत शहरातल्या सर्वच नागरिकांच्या वतीने मी विनंती करतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचं काम व्हावं, दर्जेदार काम व्हावं, कारण पाणी पुरवठा हा जत शहराचा श्वास आहे, फार महत्वाचा महत्वाचं काम आहे. ही योजना वारंवार होणारी नसून ही एकदाच भविष्याचे वेध घेऊन होणारी योजना आहे. त्या दृष्टिकोनातून या योजनेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावं. चांगल्या कामाला नेहमीच आमची साथ असणार आहे, परंतु चुकीचं काय होत असेल तर त्याला तिथंच जागेवर आमचा विरोध असणार आहे. आमच्या आजच्या माहितीप्रमाणे अजूनही त्याचं शासकीय उद्घाटन उद्या आहे असं मला काय अजून ज्ञात नाही आहे, कारण पत्रिकेचं स्वरूप बघितलं तर प्रशासनाकडून ती पत्रिका काढण्यात आलेली नाही आहे. किंवा प्रशासनानं उद्घाटन नंतर घेतलं असेल, आज पक्षाचं उद्घाटन असेल किंवा पक्षाचं प्रचार म्हणून त्यांनी तो कार्यक्रम घेतला असेल असं वाटतंय. त्यामुळं त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.